फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणुकीची तयारी आता जोरदार चालू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने एकदम जोमात प्रचार करतो. या सगळ्या गोष्टींची अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक सहा मधून. नेमकं प्रभाग क्रमांक सहा मध्ये काय चाललंय, कुठला उमेदवार कशा पद्धतीने प्रचार करतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो उमेदवार चर्चेमध्ये आहे प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे उमेदवार अमोलदादा हरपळे आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांची प्रचाराची रणनीती कशा पद्धतीची आहे, प्रचार कसा चालू आहे, नागरिकांच्या मधून त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद येतो, या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सर तुमचं सहर्ष स्वागत. निवडणुकीचा प्रचार गेल्या काही दिवसांपासून चालू आहे आणि अगदी काही हाताच्या बोटावरती मोजण्या इतपत दिवस उरलेले आहेत. मग मतदान होईल, त्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु आता प्रचार करत असताना नागरिकांच्या मधून तुम्हाला कशा प्रकारच्या प्रतिक्रिया येतात?
नागरिकांच्या प्रतिक्रिया अतिशय उत्स्फूर्त आहेत, कारण आम्ही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून नाही, पण समाजातला एक घटक म्हणून समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशानं समाजाची कामं आतापर्यंत आम्ही गेल्या तीन वर्षापासून करत आलो आहोत आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत ऑलरेडी आमचं नाव आहे, ऑलरेडी आमची कामं आहेत, त्याच्यामुळे लोकांचा अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आणि येणाऱ्या नगर परिषदेच्या जे काही कामं असतील ते सुद्धा लोकांना विश्वास आहे की ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली या पक्षाचेच लोक ह्या विकास साधू शकतात.
अगदी बाकीचे पण उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलेच आहेत. सगळ्यांचं एक ना एक व्हिजन असतं निवडणुकीमध्ये आपण निवडून आल्यानंतर काय करायचं आहे काय नाही. पण महत्वाचा मुद्दा पडतो की निवडून आल्यानंतर आम्ही हे करू ते करू, हा हे सगळंच बोलतात. पण निवडून यायच्या आधी सुद्धा काहीतरी करावं लागतं. आपण जर स्वतःला समाज प्रतिनिधी म्हणत असाल, राजकारणाच्या ऐवजी समाजकारण म्हणून आपल्या नावापुढे आपण सामाजिक कार्यकर्ता लावत असेल तर काही ना काहीतरी काम व्हावंच लागतं, जेणेकरून निवडणुकीच्या दरम्यान आपण लोकांना म्हणू शकतो की मी हे काम केलेलं आहे, मी याच्यावरती विश्वास ठेवून भविष्यात मला एक संधी द्या. पण असा काही तुम्ही तुमचा आढावा सांगू शकता की तुम्ही काय कामं केलेली आहेत आतापर्यंत, जेणेकरून त्या मुद्द्यावरती ठाम राहून तुम्ही लोकांची मतं मागू शकता?
मी जिल्हा नियोजन सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी मागची ज्यावेळची आपली पुणे महानगरपालिकेच्या अकरा गावांची इलेक्शन सुद्धा मी लढलेली आहे. त्यानंतर सातत्यानं या ज्या मतदारांनी माझ्यासाठी मतदान केलं त्या मतदारांच्या मतदा म्हणजे त्यांच्या मतदानाच्या उतराई होण्यासाठी मी साधारणतः कुठल्याही पदावर नसताना साधारण दोन कोटी रुपयाची कामं मी या पूर्ण गावामध्ये केलेली आहेत. मग त्यामध्ये परशुराम नगरमधील ड्रेनेज आणि रस्ते असतील, शिवचैतन्य नगरमधील रस्ते असतील, सिद्धी ग्रीन येथील स्ट्रीट लाईटची कामं असेल, ड्रेनेजची कामं असतील, त्याचप्रमाणे भाडळे नगर येथील रस्त्याचं काम असेल, त्याचप्रमाणे लंबोदर पार्क येथील स्ट्रीट लाईट असेल, साजाई पार्क येथील स्ट्रीट लाईट असेल आणि गावामधील विविध ठिकाणी म्हणजे सोलापूर सोनारपुला पवार वस्ती येथील ड्रेनेजचा विषय असेल, ड्रेनेज लाईन नवीन टाकून दिली मी त्यांना. त्याच्यानंतर रामचंद्र अण्णा हरपळे नगर म्हणून आमच्या तिकडे एक जागा आहे, त्या ठिकाणी मी जवळपास चार एक रस्ते केलेले आहेत. साधारणतः दोन एक कोटी रुपयाची ही कामं वैयक्तिक माझ्या स्किलवरती मी आणून ही कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे सातत्यानं एमजीपीच्या पाण्याच्या बाबतमध्ये मी सातत्यानं बैठका घेतलेल्या आहेत. एमजीपीचं पाणी सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी त्याचा पाठपुरावा करत आहे. आता काल परवा मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून नवीन लाईन जे काही टाकण्यात आले त्याच्यावरती वॉल बसवले नसल्यामुळे नवीन लाईनला कनेक्शन देता येत नव्हतं. ते परशुराम नगर असेल, शिवचैतन्य नगर असेल, या सर्वच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी वॉल बसवण्याचं काम मी आजही इलेक्शन असताना सुद्धा करतोय. आणि त्याचप्रमाणे पूर्ण रस्ते फुरसुंगीमध्ये जे काही खड्डेमुक्त आहे ते खड्डेमुक्त करण्यासाठी मी सातत्यानं डांबर महानगरपालिकेकडनं आणून या रस्त्यांचा डागडुजी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामाजिक कामामध्ये आम्ही कुठेच कमी नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जी काही उमेदवारी आम्हाला दिली त्याचा विश्वास शंभर टक्के सार्थ ठरवला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथले स्थानिक आमचे नेते प्रकाश नाना हरपळे असतील, भाऊसाहेब कामटे असतील, महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल चोरगडे असतील, प्रवीण कामटे असतील किंवा अन्य आमच्या अकरा गावचे नगरसेवक गणेश ढोरे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथे मोठं काम उभं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि जनता सुज्ञ आहे. अर्थमंत्री, पालकमंत्री अजितदादांच्या विचारांच्या मागे जनता शंभर टक्के उभी राहील. आणि माझ्यासारखा कुठल्या पदावर नसताना काम करणारा व्यक्ती ज्यावेळेस एखाद्या पदावर जाईल त्यावेळेस आणखी जोमाने कामं सगळी होतील याचा नक्कीच विश्वास जनतेला.
तुम्ही एक मुद्दा बोलला की रस्त्यावरचे खड्डे खोदून डांबरीकरण करण्याचा प्रयत्न वगैरे तुम्ही याच्या आधी केलेला आहे, पण एक सध्या परिस्थिती आहे की फुरसुंगीचा हा गुरुदेवाची हा संपूर्ण परिसर आहे किंवा प्रभाग क्रमांक सहा आपण मुद्दा मेन करू, तुमचा प्रभाग आहे, तिकडे नेमक्या ह्या गोष्टी कळत नाहीत की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे. परत रस्त्याची अवस्था फार बिकट झालेली आहे. या खराब रस्त्यांमुळे ट्रॅफिकची समस्या होते. महादेव मंदिरापासून तिकडे जाम होतं ट्रॅफिक संध्याकाळच्या सुमारास. यावरती कधी काही उपाय वगैरे काढण्याचा प्रयत्न केला किंवा भविष्यात काही वेगळं नियोजन आहे जर निवडून आल्यानंतर तुम्ही त्यावरती काही वेगळी ऍक्शन घेणार वगैरे?
नक्कीच हा मुद्दा महत्वाचा आहे. तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, ज्या दिवशीपासून पालखी मार्गाचं काम झालं चालू झालं तिकडे ट्रॅफिक कंजेशन होतं, त्यामुळे घाटावरनं जी लोक येत आहेत, ज्यांना सोलापूर रोडला जायचं आहे किंवा हडपसरला जायचं आहे, तो या आमच्या वडकी फुरसुंगी रस्त्याचा अवलंब करतायत. त्याच्यामुळे नक्कीच ट्रॅफिक वाढले, हेवी ट्रॅफिकही वाढले. त्याच्यामुळे रस्ते गेले दहा वर्षामध्ये या रस्त्यावरती काहीच काम नाही झालेलं. त्याच्यामुळे नक्कीच रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिक कंजेशनचा विषय आहे. परंतु याला सर्वस्वी जबाबदार तात्कालीन आमदार माननीय विजयबापू शिवतारे आहेत, ज्यांनी या महानगरपालिकेची आमचे गावं जी महानगरपालिकेत होती ती गावं वगळून नगरपालिकेमध्ये स्थलांतर केली. कारण आमच्या लोकांचा टॅक्सचा प्रश्न होता, सुखसुविधांचा प्रश्न होता, रोजच्या दैनंदिन गोष्टींचा प्रश्न होता. या गोष्टी बाजूला ठेवून फक्त नगर परिषद करण्याकडेच कल त्यांनी केला आणि त्याच्यामुळे आम्ही कोर्टात गेलो. कोर्टातून आम्ही काही कामही मंजूर करून आणली. कोर्टाच्या माध्यमातून महापालिकेला निर्देश देण्यात आले होते की याचं पालकत्व जोपर्यंत नगर परिषद होत नाही तोपर्यंत याचं पालकत्व याच्याकडेच होतं, महानगरपालिकेकडे होतं. त्याच्या माध्यमातून आम्ही हा रस्ता जो शाळे न्यू इंग्लिश स्कूल ते रेल्वे गेट हा मंजूर करून आणला होता. त्याचं टेंडर प्रोसेसिंग झालं होतं, परंतु पुन्हा एकदा अध्यादेश काढल्यामुळे महापालिकेने ती कामं केलेली नाही. त्याच्यामुळे आमचा स्पष्ट आरोप आहे की या सर्व जे काही आठ दहा वर्ष या फुरसुंगीतील जनतेची हेळसांड होतीये, कोणालाही कळत नाहीये की समाज प्रशासनामध्ये कोणाकडे कशासाठी का जायचंय आणि कुठे काही त्यांना त्यांना त्यांचा दिलासा मिळणार आहे. प्रश्न खूप आहेत, प्रश्न सोडवण्याची आमची तयारी आहे आणि नक्कीच जनतेने आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमच्या पाठीशी उभे राहिले तर आम्ही अजितदादांच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न सोडू, असे मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना ग्वाही देतो.
खूप खूप धन्यवाद. खरं तर या निवडणुकीमध्ये नेमकं होतं काय, नगर परिषदेमध्ये कोणाची सत्ता येते, प्रभाग क्रमांक सहा असू देत किंवा संपूर्ण प्रभाग असू देत, या प्रभागामध्ये कोण निवडून येतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज आपण चर्चा केलेली आहे प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार अमोलजी हरपळे यांच्यासोबत. तर निवडणुकीच्या बाबतीतली प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती रोजच्या रोज आपण जाणून घेणार आहोत स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून. तर माहिती जाणून घेण्यासाठी, अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.